नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. हा व्हिडिओ पाहत आहात याचाच अर्थ तुम्हाला घरी बसून काम करायचं आहे आणि महिन्याला चांगला पगार कमवायचा आहे. तुमच्या वेळेनुसार काम करायचं आहे, घरी बसून पैसे पाहिजे आहेत तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला आहे, तुम्ही पाहत आहात म्हणजे तुम्हाला कामाची गरज आहे. आता पहा, श्री गृह उद्योग आपल्या चॅनलच्या माध्यमातून महिलांसाठी घेऊन आलेला आहे रोजगाराची संधी, ते पण महिलांना घरी बसून काम. दिवसातून तुम्ही तुमची सर्व कामं आवरून 2 ते 3 तास काम केलं तरी 8,000 पगार तुम्हाला पडू शकतो. हे काम करण्यासाठी काय करायचं आहे तर दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे. कामासंदर्भात अधिक माहिती जाणून घ्यायची आहे, पटकन कॉल करा, कामासंदर्भात माहिती जाणून घ्या आणि हे काम जॉईन करून सुरू करा. त्याचबरोबर महिन्याला चांगला पगार मिळवा. आणि आणखीन एक महत्त्वाची सूचना, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच कामासंदर्भातले अपडेट आपण दररोज पाहत असतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.